जवा- जवाहर कॉलनीचा रहिवासी असून मी इथे मोर्चासाठी हजर आहे. त्या तीन वर्षामध्ये आकाशवाणी चौकामध्ये कमीत कमी चार ते पाच अं, मृत्यू झालेले आहेत. आमच्या कृती समितीने, जवाहर कॉलनीच्या कृती समितीने वारंवार महानगरपालिका कमिशनर, पोलीस कमिशनर, बीएनसीला कळवून सुद्धा इथं कोणी डिवायडर सुद्धा टाकलेले नाही आणि कोणतीही इथं व्यवस्था नाही. इथं दररोज मृत्यू होत आहे. काल रात्री एक वयस्कर वृद्ध म्हातारा आणि अं, म्हातारी जात असताना चालू सिग्नलमध्ये एक एच पी गॅसचा ट्रक जोरात भरधाव येऊन त्यांना चिरडले आणि हा मृत्यू झालेला आहे. तरी मी कृती समितीतर्फे व नागरिक या नात्याने कळवितो की लवकरात लवकर हा आकाशवाणी चौक खुला करावा आणि तात्पुरत्या अर्जंटमध्ये, तात्काळमध्ये कमीत कमी डिवायडर तरी टाकण्यात यावे, कारण मृत्यूचे प्रमाण कमी होईल. धन्यवाद.
मी नंदुकुमार गवळी. मागील तीन वर्षापासून आम्ही आकाशवाणी चौक खुला करा यासाठी आंदोलन करतोय. आतापर्यंत आकाशवाणी चौकात सहा जण मृत्युमुखी पावलेले आहे आणि याला पूर्णपणे पोलीस प्रशासन जबाबदार आहे. याचं कारण हे आहे की आकाशवाणी चौक ओलांडताना सामान्य नागरिकांना त्रास होतो. भरधाव वेगाने ट्रक ट्रक कार असो, ते उडून त्यांना त्यांचा अपघात होतो. माझी एवढीच विनंती आहे पोलीस प्रशासनाला का त्यांनी तत्काळ रोड रोड हा ओपन करावा. नंदकुमार गवळी, जवाहर कॉलनी नागरिक कृती समिती अध्यक्ष.